स्वराज्य रथयात्रेला सुरुवात झाली आहे साताऱ्यातून. आता थेट ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो थेट आता जपानच्या राजधानीत जाणार आहे. काय प्रतिक्रिया?
शिवाजी महाराज देव तर मी बघितला नाही, आपण कोणी देव बघितलं नाही, पण महाराजांच्या रूपाने त्यांचे जे आदर्श, त्यांचे जे संपूर्ण महिलांसंबंधित, शेतकऱ्यांसंबंधित सगळं म्हणजे गोरगरिबांसंबंधित त्यांचे जर एकंदरीत त्यांचा विचार केला, देवा मी त्यांना देव मानतो. आज मला सांगा, जपानमध्ये ज्यावेळेस आपण महाराजांचा पुतळा तिथे जातो, आज महाराजांची म्हणजे हे आदर्श आत्ता संपूर्ण जगभर घेत आहे. कधी कधी असं जेव्हा टी व्ही चालू करतो, जेव्हा बघतो एवढं मान युक्रेन किंवा हे बाकीचे या लोकांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा बोध घ्यावा, म्हणजे आचार विचार आणावेत.
व्हिएतनामची लढाई झाली त्यावेळेस सुद्धा एवढ्या बलाढ्य देशाला सुद्धा यू एस अमेरिकेसारख्या गनिमी कावा हे महाराजांनी कधी स्वतःसाठी केलं नाही. त्यांनी रयतेचं राज्य, रयतेवरती अन्याय होणारा अन्याय त्यासाठी केलं. आणि त्यामुळं आज आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यात एवढे मोठे योद्धे होऊन गेले, पण कोणाच्याही देवाऱ्यात कुठल्याही देशात मी आता एवढे देश देश फिरलोय, गेलोय तिथं, पण आज सुद्धा अजून महाराजांची प्रतिमा किंवा त्यांचं जे काय फोटो हे ते आपल्या ह्याच्यात ठेवतो. एवढे योद्धेंनी संपूर्ण स्वतः राज्य वाढवण्यासाठी संपूर्ण लढाई केली. महाराजांनी होणाऱ्या स्त्रियांवरती होणाऱ्या म्हणजे उपेक्षित समाजावरती जे अन्याय आणि एका प्रकारे त्यांनी खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचा जो बेस आहे ते संपूर्ण महाराजांनी केलं. कारण की त्यांनी सांगितलं होतं की राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा. त्यामुळे वाडे, किल्ले बिल्ले हे सगळे हे तुमच्या म्हणजे ह्या संपूर्ण आपल्यासारख्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या पूर्वजांच्यामुळं आज महाराज त्या उंचीवर पोहोचू शकले. एक विचार दिला, तो विचार महत्वाचा आहे आणि तो विचार कधी मरता कामा नाही, तो मरणार पण नाही. आपण आज आहे उद्या नाही, पण एका व्यक्तीने एवढं मोठं कार्य घडवलं खऱ्या अर्थाने म्हणजे म्हणजे मी स्वतःला धन्य समजतो की मागच्या जन्मी आपल्या सगळ्या म्हणजे जनते एवढे सगळे मला निवडलं म्हणण्यापेक्षा एवढं पुण्य काम माझ्याकडनं घडलं असावं म्हणून या घराण्यात जन्माला आम्ही आलो. आणि खऱ्या अर्थाने छत्रपती नाव फक्त महाराजांचं आहे, आम्हाला लागू होतं घराण्यामुळं, पण खरे छत्रपती शिवाजी महाराज.
महाराजसाहेब, आपल्या शिवछत्रपती शिवाजी संग्रहालयातल्या वाघनख्यांचा कालावधी संपत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता चाललंय, नंतर बोलू ना.
नमस्कार, मी मनोज देशमुख, एक सातारकर, तुम्हा सर्वांचं आज शिवस्वराज्य यात्रेमध्ये स्वागत करतो.
आज या शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात होते. जपानला जो अश्वारूढ पुतळा आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी टोकियो इथं बसवला जाणार आहे, त्या मूर्तीची राजधानी सातारामधून आज सुरुवात होते. राजधानी सातारामधून आपले तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या मूर्तीची सुरुवात होत आहे आणि ह्या मूर्तीचं स्वागत आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्या जपानच्या राजघराण्यातली व्यक्ती तिथं करणार आहेत. म्हणजे हा खूप मोठा ऐतिहासिक क्षण आहे. दोन राजधान्या की एक छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आपण बघतो, अख्ख्या जगाला मूर्तिमंत असं शिवाजी महाराजांचं कार्य आहे. त्यांचे तेरावे वंशज आमचे उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या रॅलीची सुरुवात होते आणि ती बारा राज्यामध्ये फिरून आपण ती जपान येथे जाणार आहे टोकियोला. टोकियोला आठ मार्च रोजी याच्या तिथे स्मारक जे उभं केलं जाते, स्मारक हे नुसतं अश्वारूढ पुतळा उभा करणं हे स्मारक नाही. इंडिया जपान यांच्यामध्ये कल्चरल देवाणघेवाण, व्यावसायिक देवाणघेवाण होण्यासाठी हे स्मारक उभं राहते. दोन राजघराणे एकत्र येत आहेत, एक आपले छत्रपती आणि तिथले दुसरं जपानचं राजघराणे एकत्र येते. तर या ऐतिहासिक घटनेची सुरुवात आज सातारा येथून होते. तर हीच आज साताऱ्यातलं गांधी मैदान, जिथून खूप ऐतिहासिक गोष्टी या साताऱ्यातून घडल्या. जे काय आपण म्हणतो की सा सगळ्यात जास्त मराठ्यांचं साम्राज्य हे पूर्ण भारतात होतं, ती ही गादी छत्रपती शिवरायांनंतर संभाजी महाराजांचं शौर्य आपल्याला माहिती आहे. छत्रपती शाहू महाराजांचा आपला आमचा लपलेला इतिहास आहे की ज्या काळात सगळ्यात जास्त मराठा कार्यक्षेत्र वाढलं गेलं, अशी ही राजधानी. या राजधानातून आज सा संपूर्ण सातारकर संपूर्ण तयारीने आज स्वागत करताय. तुम्ही बघताय लहान लहान शाळेतली मुलं आली आहेत, अश्वदल आहे, त्यानंतर वेगवेगळी पथकं आहेत, वेगवेगळ्या अकॅडमी आहेत, संपूर्ण सातारकर महिला आहेत, घोड्यांवर अश्वदलावर आज सगळं संपूर्ण सगळ्या महिला बसणार आहेत. एक खूपच भावनात्मक आणि ऐतिहासिक वातावरण तयार झाले. या वातावरणाचा संपूर्ण भारताने लाभ घ्यावा. आणि एकच सांगतो की ही एक ऐतिहासिक नांदी आहे की आज साताऱ्यातून हे पर्व सुरू होते, जपानला जाऊन ते थांबणार आणि एक जगात वेगळा इतिहास घडवणार.
जो अश्वारूढ पुतळा आहे तो किती किती फुटी किती
धन्यवाद. हा अश्वारूढ पुतळा तीन मीटरचा आहे, उंची तीन मीटर आहे ती.